ही भावना सर्वसामान्य नागरिक आणि मला अनुभव असल्यामुळे मला ही पुरेपूर ठाऊक आहे की शिवसैनिक एकदा सहसा पेटत नाही पण एकदा का पेटला तर कोणाच्या नाही असा तो अंगार आहे असा तो विधान आहे आणि म्हणून दसरे पाटील आपण ज्या भावना व्यक्त केल्या भावना व्यक्त करत असताना खर तर आताची ही निवडणूक फक्त दोन उमेदवार उमेदवारांमध्ये निवडणूक ही निवडणूक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं तीन वेळा खासदारकी उपभोगल्यानंतर सुद्धा केलेली कदारी विरुद्ध एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या व्यक्ती दोन हजार एकोणीसला ला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आता इतकी प्रलोभन इतका दबाव इतक्या सगळ्या गोष्टी असताना आपण सांगतोय त्याच ठिकाणी राहून निवडणूक लढवतोय त्याचबरोबर नाही ही लढाई नीती अदितीची आहे ही लढाई दहा वर्ष तुमच्या माझ्या तोंडाला पानं पुसणार केंद्रातलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनतेची ही लढाई एकाच व्यक्तीची गुरगान खरं म्हणजे भारत सरकारचं नाव सुद्धा पंतप्रधानांच्या नावाने होत होत पण ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई ही लढाई तुमच्या माझ्या हक्काची लढाई आज आपण बघतोय सातत्यानं वैयक्तिक टीका केली जाते आपण बोलतोय आणि मला खरंच गमत वाटत म्हणजे सुरबतही जे बढाया मारतात अशा उमेदवारांनी खरंतर याचं उत्तर द्यावं एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला पाडायला ज्याची ना परदेशात कंपनी आहे ज्याच्याकडे ना गडकरीचा पैसा आहे माननीय मुख्यमंत्री दोन वेळा शिरू लोकसभा मतदारसंघात आहे नागपूरकर उपमुख्यमंत्री चार वेळा लोकसभा मतदारसंघात आले बारामतीकर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच जवळपास दहा एक वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघात आले भारतीय जनता भारती पक्षाचे मंत्री आले शिंदे मंत्री आले एवढे सगळे मंत्री जर आणावे लागत असतील काहीतरी आहे ना काहीतरी जे आहे हे वैयक्तिक अंमलबजावलेचं हा तुमच्या प्रत्येकाचा विश्वास आहे ती तुमच्या प्रत्येकाची ताकद आहे आणि या ताकदीच्या जोरावर पुढे जात असताना ध्यानात ठेवा ही निवडणूक मूळ मुद्द्यांपासून फरकटवली जाते काल का परवा भाई समोरच्या उमेदवारांनी सांगितलं ही माझी शेवटची निवडणूक म्हणजे त्यांची शेवटची निवडणूक आणि मला खरंच प्रश्न पडला अग तीन टमच्या कामाच्या जोरावर जर पुढे आला असता तर जास्त बरं वाटलं असत पण मी माझ माझ्यासाठी कारण एक आधी काय म्हणले एकोणीसचा बदला घ्यायचा स्वतः निवडणूक शेवटची स्वतःची मग मी माझ माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन कुणाची पहिली निवडणूक असो भावानो किंवा पेट्रोलचा त्याने आपल्या पोरांना नोकऱ्या मिळणार आहेत का त्याने आपली महागाई कमी होणार आहे का आज विचार करा तुला कुठून कुठं गेली तेल कुठून कुठं गेलं आहे का सगळं आठोक्यात हे परवडतं ना मस्त नाही मग हे जे परवडत नाही ना हे संसदेत मांडण्यासाठीची निवडणूक कुणाची पहिली निवडणूक की कुणाची शेवटची निवडणूक याने आपल्या तुमच्या माझ्या आयुष्यात फरक पडणार नाही तेवढं मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन सर्व सामान्य जनतेसाठी आणि माझ्या देशासाठी ही ही निवडणूक आणि म्हणून माझ्या सगळ्यांना विनंती पुढचे अठरा वीस दिवस राहिले हे अठरा ते वीस दिवस तुमच्यातल्या प्रत्येकाने अमोल गोजरी व्हावं लागेल ना माझा कारखाना आहे ना माझी शिक्षण संस्था आहे ना माझी परदेशात कंपनी आहे एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय वर्गीय आहे त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या भरोश्यावर ही निवडणूक आहे त्यामुळे तुमच्या प्रत्येकाने अमोल गोजरी व्हायला पाहिजे जेवढे नातेवाईक असतील मित्र परिवार असतील कामाच्या ठिकाणी असेल प्रत्येक ठिकाणी आपलं चिन्ह काय म्हणजे आता भगिनीनं जेव्हा कळलेलं असतं तुतारी तेव्हा मला सगळ्यात दहायचं वाटत कारण कोण कितीही मोठा असू दे घरात चपात्या लाटायच्या का भाकरी तापायच्या ठरवते कोण सार घालायचंय का कोण बी टाकायची ठरवते कोण नवरा बाहेर किती बी शायनिंग मारूय नवऱ्या शर्ट कोणता घालायचं आहे बाहेर जाताना हे ठरवते कोण आणि मग हे जर सगळं तुम्ही करताय तर मत पुढाला जायचंय हे सगळ्यांनी तुम्ही जर ठरवलं आणि तुमच्या माध्यमातून ही तुतारी जर घरोघरी पोहोचली तर मी काय असं म्हणतो मला सगळे म्हणतात एवढे मोठमोठे नेते येतात तू डगमगत का नाही मी म्हणतो ज्याच्या पाठीमाग माता माऊलींचा आशीर्वाद असतो ना त्याला जगात तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तुमच्या माध्यमातून घरोघरी पोहोचू द्या एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे तेरा मेला तेरा मे आपल्याकडची निवडणूक आहे तुतारी वाजवणारा माणूस शेजारी फिफ्टी तिसवाडा कामाला असा तर तिकडं आपल्याला मशाल पेटवायची आहे बरोबर मावळ लोकसभेमध्ये मशाल पेटवायची आहे बारामती लोकसभेमध्ये आपल्याला तुतारी वाजवायची आहे त्यामुळे या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत ही चिन्ह पोहोचू द्या तेरा बी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा बटन दाबव तुमच्या आशीर्वाद पाठी शोभा करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय श्री